तर बघताय मित्रो, सर्वांना झेंडा आणि आपला कळस लावण्यासाठी सर्व उत्साह आहे. ते सगळं आपली सर्व गाव. तर मित्रो बघू शकता अशा प्रकारे आपला कलशारोहण झालेला आहे, खूप छान असा. तर कालच्या पहिल्या दिवशी ना अशा निद्रा अवस्थेमध्ये तांदळामध्ये मूर्त्या ठेवायची पद्धत. तर आता मूर्त्या बसवायचं काम आपलं चालू आहे. तर नमस्कार मित्रो, मी harshadsakharkar, harshadsakharkarvlogs या मराठमोळ्या चॅनल म्हणजे तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रो, आज आहे ना गावामध्ये दुसरा दिवस आहे. आज काल जो व्हिडिओ तुम्हाला दाखवला ना त्याच्यामध्ये मूर्त्या आपण मंदिरामध्ये नेल्या, त्यानंतरच्या विधी आहेत ना त्या दुसऱ्या दिवशी असणार आहेत. म्हणजे मेन ज्या मूर्त्या जागेवर जाण्याचा प्रोग्राम आज आहे. तर तीन चार तीन ते चार ब्राह्मण असणार आहेत. खूप छान अशा होम वगैरे करून होम वगैरे करून तर कालच्या पहिल्या दिवशी ना अशा निद्रा अवस्थेमध्ये तांदळामध्ये मूर्त्या ठेवायची पद्धत असते, त्या ठेवल्यात बघू शकता. आता त्या पूजेला लावतील आज. तर मित्र, प्राण प्रतिष्ठान आता चालली आहे मूर्तीची. खरं म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवत नाही, पण तरी पण आपण थोडंसं शूट करतो. तर चला मित्र, आता ना आपण दुसऱ्या दिवशी मेन जीर्णोद्धारचा प्रोग्राम आहे आज, आहे ना. मूर्त्या जागेवर जाणार आहेत, विधी चालू आहे सर्व. टोपी घाल, टोपी घाल. चला मंडळी, एक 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 आता आपण वरती जाऊया मंदिरामध्ये, आहे ना. हे आमचे दादा आहेत रुपेश भाटकर. एक दोन व्हिडिओमध्ये तो असशील ना लग्नाच्या वगैरे. चला आता आपण जाऊया डायरेक्ट मंदिरामध्ये. हां चला आपल्या मंदिरामध्ये आता आपण निघालो आहोत विठ्ठल मंदिरामध्ये. खूप छान अशा मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळतील जागेवरती बसल्यानंतर, है ना सचिन?
शेवडे, रोशन कोंबेकर, महेंद्र किल्लेकर, रुपेश साटविलकर, आदित्य आराध्य, आमचे कल्पेश धडाडीचे कार्यकर्ते आहेत, सतीश भाटकर आणि या सर्व इकडं मंडळी आमची आहे.
तर बघताय मित्रो, सर्वांना झेंडा आणि आपला कळस लावण्यासाठी सर्व उत्साह आहे. ते सगळं आपली सर्व गावची मंडळी इकडे उभी आहे.
चला आता आहे ना आपला कळस चढवण्याचं काम चालू आहे, बघू शकता कळस. तर मित्र पाहू शकता सगळ्यात ना बाहेरून आपले मुंबईला किंवा वेगवेगळ्या ठिकाणचे मित्र लोक आहेत ना, ते सर्व ह्या प्रोग्रामसाठी खास करून आवर्जून आलेले आहेत. हे आपले महेंद्र दादा आहेत, महेंद्र किल्लेकर, इकडे आपले समीर दादा आहेत, कल्पेश आहे, आपले बंडा दादा आहेत, इकडे सचिन आहे, इकडे सतीश दादा आहे. हे वरती आपला फायटर निलेश कोंबेकर, त्याचा उर्फ फायटर असं नाव आहे आपल्या गावामध्ये. गावामध्ये प्रख्यात असा आपला कार्यकर्ता आहे फायटर निलेश दादा, हो धडाडीचा. इकडे बाबा आहे, बाबा म्हणजे बाबाचं नाव काय, संजय साटविलकर, त्याला बाबा बोलतात, त्यामुळे मी जरासं गडबडलो. आणि हे आपले लाल बावटेवाले रुपेश दादा भाटकर, ते पण त्यांचे सॉरी रुपेश दादा साटविलकर, आपल्या बाबादाचे भाऊ. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण नारायण हरी हरी जय नारायण नारायण हरी हरी स्वामी नारायण नारायण हरी हरी स्वामी नारायण नारायण हरी हरी स्वामी नारायण स्वामी नारायण जय नारायण जय नारायण जय नारायण नारायण हरी हरी स्वामी नारायण नारायण हरी हरी नारायण नारायण हरी हरी. तर मित्र बघू शकता अशा प्रकारे आपला कलशारोहण झालेला आहे, खूप छान असा. आपल्या भजनाच्या ठेक्यावरती आपल्या मंडळीने थोडी छान अशी भजन केला छोटासा. तर मित्र मंदिराच्या ना चारी बाजून तुम्ही बघू शकता समुद्राने कसं वेढलेलं आहे. आमचं उंचावर असं मंदिर आहे हा विठ्ठल मंदिर, आणि सगळी वस्ती आपली खाली आहे. इकडे आंब्याची झाडं आहेत, हे बघू शकता नारळाची झाडं आहेत. खूप छान असं निसर्गाने लाभलेलं आमचं गाव आहे. बाजूला समुद्र, पलीकडचं गाव दिसतोय तुम्हाला बागमांडला, त्याच्या इकडे दोन किलोमीटर हरिहरेश्वर आहे, दक्षिण काशी.
रंगमंडपे महाद्वारे नाहीसे दाटे, मन उतावेळ रूप पाहुया दृष्टी मन.
किती सुंदर असा निसर्ग मित्र बघू शकता आपल्या गावचा, पानकोट वाल्मिकी नगर.
कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वाभि परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि भवतु मङ्गलम्.
महिला आघाडी प्रमुख सन्माननीय सौ अस्मिताताई केंद्रे ह्या आमच्या विनंतीला निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मी सन्माननीय मनीषा डोळस यांना विनंती करतो की आपण त्यांचं शाल श्रीफळ आणि पुष्प देऊन मंडळाच्या वतीनं स्वागत करावं. तथा मित्र हरिश्चंद्र कोदरे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. रैदासवाडे यांना विनंती करतो की आपण त्यांचे शाल श्रीफळ आणि पुष्प देऊन स्वागत करावं. माजी सरपंच ग्रामपंचायत वेशी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत श्री आनंद भाटे यांचेही मनोज भाटकर यांना विनंती करतो की शाल श्रीफळ देऊन पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं.
मंडळाच्या वतीने मी आपले आभार मानतो. सन्माननीय दिवाकरजी सोनवणे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मंडळाच्या वतीने त्यांचाही शाल श्रीफळ देऊन विकास भाटकर यांनी स्वागत करावं असं त्यांना विनंती करतो.
काय काय इकडे बघा.
नाना वाडे यांना विनंती करतो की त्यांचे गुलाब पुष्प देऊन आपण स्वागत करावं.
आज विठ्ठल प्रासादिक मंडळ यांच्या वतीनं आयोजित मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कार्यक्रमाला उपस्थित शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, या गावचे या मंडळाचे अध्यक्ष, महिला मंडळाचे अध्यक्ष, सर्व मुंबई मंडळ, अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी सकाळपासून सुरू आहे. मी सर्वप्रथम माझ्या वतीनं त्याला शुभेच्छा देतो. खरं तर आम्ही आलो आणि त्याचवेळी आरतीची देखील सुरुवात झाली. म्हणजे खरोखर आम्ही सुदैवी आहोत की आम्ही नेहमी आरतीच्या वेळेतच आलो आणि आरतीचा देखील आम्हाला या ठिकाणी आनंद घेता आला. खूप चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी करतात. आपली एकी हे या कार्यक्रमातून दिसून येते. खरं तर आजच्या कार्यक्रमाचं आमंत्रण भाटकर काका आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांनी दादांना देखील दिलेलं होतं, परंतु आज अचानक मंड खेडमध्ये शंभूराज देसाई जे मंत्री आहेत ते मंत्री आलेले असल्यामुळं दादा त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये आहेत, त्यामुळे दादा या ठिकाणी येऊ शकले नाहीत. तरी दादा जरी या ठिकाणी येऊ शकले नसले तरी दादांच्या शुभेच्छा आपल्या सर्वांना आहेत. दादांनी आम्हाला तसं सांगितलेलं की आहे की आपण जाऊन सर्वांनी त्या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा द्या. दादा जरी इथं नसले तरी दादांचं लक्ष वाल्मिकी नगरवर आता चांगलं आहे. त्याच्याच माध्यमातून आपण गेली कित्येक वर्ष जी रस्त्याची मागणी होती वाल्मिकी नगर अंतर्गतचा रस्ता वेसवीतला, तो देखील आता दादांच्या माध्यमातून दिलेला आहे. त्याचं टेंडर झालं आहे, पंधरा लाखाचं काम मंजूर झालं आहे. आणि आपले मनोज काका भाटकर आणि आपले सर्व सहकारी यांची वारंवार मागणी होती की विसर्जन घाट देखील आम्हाला आवश्यक आहे. गणपती विसर्जनासाठी खूप अडचण होती. मी आपल्याला सर्वांना आजच्या या चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आनंदाची बातमी देईन. ते काम कामासाठी दादांनी पाच लाख रुपयाचा निधी डोंगरी विकास योजनेतून मंजूर देखील केलेला आहे. साधारण एक पंधरा वीस दिवसाच्या आतमध्ये त्याचं पत्र देखील आपल्याला मिळेल आणि गणपतीच्या अगोदर आपण हा विसर्जन घाट पूर्ण करून तो म्हणजे लोकांची जी गैरसोय आहे ती दादांच्या माध्यमातून दूर निश्चित करू. आपली जी जी विकास कामं असतील ते आता दादा आपले मंत्री आहेत, आपण सर्वांनी दादांना चांगलं सहकार्य केलेलं आहे, दादांना आपण मंत्री केलेलं आहे, त्यामुळे आपली विकास कामं निश्चितच दादांच्या माध्यमातून पूर्ण होतील अशी मी आजच्या या मंदिराच्या चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला ग्वाही देतो. पुन्हा एकदा अतिशय सुंदर असा कार्यक्रम आपण या ठिकाणी केलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला मित्र, आपण आहे ना आता जेवणाची काय तयारी आहे ती बघूया आता मंदिरामध्ये जाऊन. आपला भारतदा कोंबेकर आहे ना, त्यांनीच ऑर्डर घेतली जेवणाची.
हर्षद हर्षद.
तर हे नाश्त्यासाठी आहे ना बघू शकता कांदा पोहे किंवा लुसलुशी असे कांदा पोहे बनवले.
अरे काय काय दाखवशील तू? पोहे दाखव.
तर मित्र बघू शकता हे आपले भारतदा कोंबेकर आहेत ना आणि सर्व महिला मंडळ आहेत, त्यांनी सर्व मिळून हे जेवण बनवलं. ही काय बोलत भाजी, वाटाण्याची भाजी रेडी पण झाली वा सकाळीच. आणि अजून काय आहे दुसरं? आणि आपली डाळ वरण, ठीक आहे, जरा ढवळून दाखवा जरा. आणि आपली वरण म्हणजे डाळ. आणि नाश्त्याला कांदा पोहे बनवले, ते बघा सर्व मंडळी खात आहेत कांदा. आणि कोबीची भाजी कापले, कोबी कापून ठेवली रात्रीच, मला वाटतं अर्धं काम झालेलं आहे ना. हो. तर चला आता आहे ना आपण जेवणाला सुरुवात झाली ना. आपले हे सर्व महिला मंडळ बसले आहेत. हे दादाची बायको आहे, सोना आहे, इकडे मोना आहे, मयुरी. हे पोटभर जेव, मागून गेला अजून नको तू पण. लगे एकच का प्लेट घेतलीस मोना? लेकीला पण भराव पोटभर. हो चला जेवून घ्या. हो मागून घ्या काय पाहिजे तो जेवायला पोटभर. काय नुसतं सुख का जेवताय. तर चला मित्र, सर्वांना आता वाढून आहे ना, आता आम्ही लास्टला बसलो जेवायला. जेवणा बघू शकता पापड आहे, वाटाण्याची भाजी, डाळ. इकडे सगळे मित्र आपले एंडिंगला जेवत आहेत. सर्व वाढत होते त्यामुळे आता आम्ही जेवायला बसलो. चला जेवायला या तुम्ही पण. महिला मंडळ पण एंडिंगला आता जेवायला बसले. चला जेवून घ्या. हा घे.
कारल्याची एकविरा आई, शिर्डीचे साई, शिवांग देवांग मिनेश रावांचं नाव घेते, शिवांग देवांगची आई.
अरे वा,
खूप सुंदर.
मंदिरात वासे फूल आणि पान, प्रणयरावांचं नाव घेते, ठेवून सर्वांचा मान.
अरे वा, वेळ उशिरा पण चांगलं नाव घेतलं मोनाने. चला चलो. तर अशा प्रकारे अनिकेत पुसाळकरांची मिसेस आता आउट झाले. चला वहिनी, तुम्हाला नाव घ्यायचं. तयारीत आहेत वहिनी, तयारीत आहेत. इकडे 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 असं.
अनिकेत रावांचं नाव घेते, विठ्ठल रुक्माई चरणी माथा.
अरे वा, धन्यवाद धन्यवाद.
वा वा, खूप सुंदर.
खूप सुंदर असं नाव घेतलं वहिनी. चला पुन्हा एकदा स्टार्ट. वहिनी वहिनी आता नाव घेते, थांबा.
बस चालेल. अरे बापरे, डिजिटल वहिनी आहेत, डिजिटल वहिनी. इकडे इकडे या. इथे उभा राहा बाब्या. हो हो, अजून एक राऊंड व्हायचं. वहिनी घ्या.
आता मयुरेशराव माझे जीवनसाथी.
अरे वा, कॉपी केली.
सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, रोशनरावांचं नाव घेते सात जन्मांसाठी.
अरे वा, खूप खूप छान. Thank you वहिनी, खूप छान असं नाव घेतलं. तर चला आता निलेश दादाकडून आहे ना, अं, म्हणजे एंडिंगला मिळणार जो काही प्राईज. अजून एक राऊंड बाकी आहे. चला नेक्स्ट नेक्स्ट ग्रुप येत आहे का? पुन्हा एकदा.
माहेरी साठवले मायेचे मोती, प्रसादरावांचे नाव घेऊन जोडते नवी नाती.
वा, आता ऐकायला आलेलं आहे. Thank you. खूप छान असा शॉर्टमध्ये प्रोग्राम झाला. असाच उत्सव प्रत्येक वेळी महिलांनी आपला दाखवला पाहिजे. खूप छान असे प्रोग्राम अरेंज होतील. हो नक्की. जोश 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 पाहिजे. नाचो नाचो, पाय उठू दे, पाय उठू दे.